उद्याचा बंद हा संस्कृती विरुद्ध विकृती आहे असं म्हणत Uddhav Thackeray यांनी पुन्हा एकदा कडकडीत बंद पाळा असं आवाहन नागरिकांना केलेलं आहे. राज्यात उद्या दुपारी 2 पर्यंत कडकडीत बंद पाळा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणी उद्या विरोधकांनी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि यावरूनच Uddhav Thackeray यांनी आजही पत्रकार परिषद घेतली, सरकारचा समाचार घेतला. हा बंद संस्कृती विरुद्ध विकृती आहे, बंद दरम्यान पोलिसांची दादागिरी होऊ देऊ नका असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे. तर बंदचा फज्जा उडू देऊ नका, अन्यथा आगामी काळात निवडणुकीत जनता तुमचा फज्जा उडवेल असा इशाराच Uddhav Thackeray यांनी दिलेला आहे. कालही त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती, आजही त्यांनी बंद संदर्भात पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि हा बंद संस्कृती विरुद्ध विकृती आहे असं म्हणत उद्या दुपारी 2 पर्यंत कडकडीत बंद पाळा असं आवाहन नागरिकांना केलंय.
उद्याचा बंद याचं यश अपयश हे राजकारणामध्ये मोजायचं कारण नाहीये. उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध संस्कृती असा आहे, त्याच्यामुळे बंदचं यश अपयश हे संस्कृतीचं आणि विकृतीचं राहणार आहे. जे आपल्या राज्यातले सगळे सुजाण आणि सुसंस्कृत नागरिक आहेत त्या सगळ्यांना मी सांगतोय की उद्या दुपारी 2 वाजेपर्यंत सगळ्यांनी हा बंद कडकडीत पाळून आम्ही तुमच्या कारभारावरती आणि आमच्या एकूणच माता भगिनींच्या भवितव्याबद्दल चिंता व्यक्त करत आहोत हे सरकारला दाखवलं पाहिजे. उद्याच्या बंदच्या आड पोलिसांची दादागिरी होऊ देऊ नका, कुठेही आतताईपणाने सरकारने वागू नये आणि मुद्दामून हट्टाने बंदचा फज्जा उडवण्याचा प्रयत्न करू नका, कारण उद्याचा प्रयत्न तुम्ही जर का केलात तर 2-3 महिन्यानंतर जनता तुमचा फज्जा उडवल्याशिवाय राहणार नाही.
Zee 24 Taas.